नमस्कार पालक मित्र हो आणि विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये जी माहिती मी तुम्हाला सांगत आहे ती माहिती लक्षपूर्वक काळजीपूर्वक तुम्ही ऐकून घ्या आणि आपल्या सर्व मित्रांना, पालकांनी, आपल्यासोबतच्या सर्व पालकांना, विद्यार्थ्यांनी आपल्यासोबतच्या सर्व मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण या व्हिडिओमुळे अनेक विद्यार्थ्यांचे किंवा पालकांचे जे काही अडचणी निर्माण झालेल्या आहेत कशामध्ये की त्यांच्या पाल्यांचे जे टी सी आहेत, जे जन्मतारखा आहेत, जे नावामध्ये आडनावामध्ये बदल जे करायचे त्यासाठी आपल्याला कोणती कागदपत्र लागतात यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. पहा, लक्षात घ्या, अनेक विद्यार्थ्यांच्या जन्मतारखेमध्ये चेंजेस आहेत, अनेक विद्यार्थ्यांच्या नावात, मग त्यांच्या नावामध्ये, वडिलांच्या नावामध्ये, त्यांच्या आईच्या नावामध्ये खूप मोठी तफावत आहे, वेगवेगळे चेंजेस झालेले आहेत. ओके, त्यानंतर आडनावामध्ये बदल आहे. मग हे सगळे बदल आपण दहावीपर्यंत जाईपर्यंत लक्षात येत नाही आणि दहावीचा फॉर्म भरत असताना मात्र आपल्याला चेंजेस दिसतात. त्यावेळेस पालकांचे, आपल्या पालकांचीही धावपळ होऊ नये यासाठी लक्षात घ्या, जन्मतारखेत नावात आडनावात बदल करायचा असेल तर नेमकी कागदपत्रे कोणती लागतात हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर लक्षात घ्या, पहिलं कागदपत्र विहित नमुन्यात मुख्याध्यापकांची शिफारस लागते, म्हणजे त्यासाठी एक नमुना तयार केलेला असतो, त्या नमुन्यामध्ये मुख्याध्यापकांची शिफारस लागते. कशामध्ये? जन्मतारखेमध्ये, नावात किंवा आडनावामध्ये बदल करायचा असेल तर. आणि हे आपण कधी करू शकतो? जेव्हा तुम्ही इयत्ता दहावीचा फॉर्म भरणार आहात बोर्ड परीक्षेचा, त्याच्या अगोदरच शक्यतो नववी पर्यंत आपल्या पाल दहावी पर्यंत पालकांनी या सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहेत का नाही पाहणे आणि त्याच्यामध्ये चेंजेस करणे. ओके, त्यानंतर शंभर रुपये बॉन्ड नोटरी करून लागतो. ओके, म्हणजे त्याच्यावरती जे काही नमुना आपल्याला लिहायचंय ते लिहून त्या बॉन्डवरती लिहून तो शंभर रुपयाचा बॉन्ड नोटरी करून लागतो. त्यानंतर पहा, भाऊ आणि बहीण यांच्या टी सीचे झेरॉक्स लागतात. ओके, ज्या विद्यार्थ्याच्या नावात, आडनावात, जन्मतारखेमध्ये बदल करायचे, त्यांचे भाऊ बहीण त्यांच्यापेक्षा मोठ्या वर्गात असतील किंवा लहान वर्गामध्ये असतील तर त्यांच्या टी सीचे झेरॉक्स लागतात. त्यानंतर विद्यार्थ्याचा जन्म दाखला लागतो. लक्षात घ्या, सगळ्यात महत्त्वाचं कागद विद्यार्थ्याचा जन्म दाखला लागतो. मग तो जन्म दाखला गावातून घेतला असेल तर तो ग्रामसेवकाकडनं, ओके, शहरातून घेतला असेल तर तो नगरपालिका किंवा महानगरपालिका यांच्याकडून मिळालेला जो जन्माचा दाखला आहे तो जन्माचा दाखला असणं गरजेचं आहे. अत्यंत महत्त्वाचं कागदपत्र किंवा डॉक्युमेंट, इम्पॉर्टंट डॉक्युमेंट, जन्मतारीख चेंज करण्यासाठी, नावात आडनावात बदल करण्यासाठी, जे जन्मतारीख बदल करण्यासाठी त्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे जन्म दाखला. त्या विद्यार्थ्याचा जन्म दाखला असणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर चालू शाळेतील निर्गम उतारा. निर्गम उतारा काय असतो काय नाही हे अनेकांना माहिती नाहीयेत, पण बहुतांश लोकांना ते माहिती आहे. शाळेत गेल्यानंतर तुम्ही निर्गम उतारा हवा आहे अशी मागणी केल्यानंतर शाळेचे मुख्याध्यापक किंवा तिथे जे लिपिक आहेत ते तुम्हाला निर्गम उतारा उपलब्ध करून देतात. म्हणून चालू शाळेतील निर्गम उतारा असणं गरजेचं आहे. त्यानंतर पहा, पुढचं महत्वाचं कागदपत्र काय पाहूया. पुढे आहे विद्यार्थ्यांचे आधार कार्ड. पहा, विद्यार्थ्याचे आधार कार्ड हेही महत्वाचं आहे. त्यानंतर पहिली ते सर्व शाळेतील प्रवेश निर्गम उतारा, म्हणजे विद्यार्थ्याने जेव्हा पहिलीमध्ये प्रवेश घेतला त्यावेळेसची शाळा आणि त्याच्यानंतर तो ज्या ज्या शाळेमध्ये गेला त्या प्रत्येक शाळेमधला आपला काय गोळा करावा लागतो, निर्गम उतारा आपल्याला कलेक्ट करावा लागतो, हेही अत्यंत महत्वाचं आहे. त्यानंतर आहे वडिलांचे रहिवासी प्रमाणपत्र. त्यानंतर लागतं वडिलांचे रहिवासी प्रमाणपत्र. ओके, then तहसील कार्यालयातनं भेटलेलं जे रहिवासी प्रमाणपत्र आहे, त्यानंतर ग्रामपंचायत कार्यालयातलं पण भेटतं, हे दोन्ही प्रमाणपत्र आपल्याकडे असणं गरजेचं आहे. Then त्यानंतर आहे राशन कार्ड झेरॉक्स. पहा, राशन कार्ड प्रत्येकाकडे आहे, त्या राशन कार्डवरती आपल्या विद्यार्थ्याचं नाव असणं गरजेचं आहे, म्हणजे आपल्या मुलाचं किंवा मुलीचं नाव असणं गरजेचं आहे, त्या राशन कार्डचं झेरॉक्स लागतं. त्यानंतर आईचे आधार कार्ड किंवा ओळखपत्र, म्हणजे अनेक वेळा असं होतं की विद्यार्थ्याच्या आईच्या नावामध्ये अनेक चेंजेस असतात, म्हणून आईचे नाव पण जर चेंज करायचे असेल तर आईचे आधार कार्ड किंवा आईचं जे ओळखपत्र आहे, मतदान कार्ड असेल, ओळखपत्र असेल, आईचे टी सी वगैरे जे काही आहे ते तेही डॉक्युमेंट आपल्याला लागतात. तर लक्षात घ्या, ही अत्यंत महत्त्वाची डॉक्युमेंट्स आहेत. कुठल्याही पालकाने आपल्या विद्यार्थ्याच्या जन्मतारखेत नावात आडनावात बदल करण्यासाठी ही सर्व डॉक्युमेंट जे आहेत ते अगोदर गोळा करावीत आणि त्याच्यानंतरच पुढील प्रक्रिया सुरू करावी. आपल्याकडे यापैकी कोणतं जरी एखादं कागदपत्र नसेल तर आपण ही प्रोसिजर जी आहे ती कंप्लीट करू शकत नाही. त्यासाठी पालकाने पुन्हा पुन्हा व्हिडिओ पाहावा आणि तुमच्याकडे ही सर्व कागदपत्र आल्याच्या नंतर प्रक्रियेला सुरुवात करावी. ज्या पालकांना अशी काहीच अडचण नाही त्या पालकांनी हा व्हिडिओ नक्कीच सर्व पालकांकडे शेअर करावा, जेणेकरून जे पालक अडचणीमध्ये आहेत त्यांना काय करावं हे माहिती नाही, त्यांनाही माहिती होऊन जाईल आणि विद्यार्थ्यांना पुढे दहावीमध्ये फॉर्म भरत असताना किंवा त्यांच्या आधार कार्डवरच्या नावामध्ये, त्यांच्या टी सीच्या नावावरती, त्यांच्या गुणपत्रकावरती असलेली जे नावं आहेत किंवा जन्मतारखा आहेत याच्यामध्ये काहीही अडचण येणार नाहीत. तुम्ही या गोष्टीकडे आता दुर्लक्ष केलात नववीपर्यंत तर कदाचित पुढे जाऊन ही तुमची खूप मोठी डोकेदुखी बनू शकते. त्यामुळे सर्व पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी याला गांभीर्याने घ्या. हा व्हिडिओ तुम्ही ऐका आणि प्रत्येक पालकांपर्यंत, प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत तुम्ही पोहोचवा. धन्यवाद.